Audio Jungle. Audio Jungle.
साहेब, फडणवीसांचं जे विधान येत आहे की त्यांनी सांगितलं की असं काही चर्चा दादांनी सुद्धा आमच्यासोबत केली नव्हती, अशा पद्धतीचं ते विधान करतात, याविषयी.
नाही, आम्ही ज्या वेळेला चर्चा करत होतो आमच्याबरोबर अजितदादाच होते, आज ते हयात नाही. तर मला वाटतं की आम्हाला त्याचं कुठलंही राजकीय भांडवल करायचं नाही. ज्यावेळेला अंतिम संस्कार होत होते तेव्हा मला मीडियाने विचारलं, तेव्हा मी उत्तर दिलं होतं की एक सत्य बोलणं गरजेचं आहे, त्यात काय राजकीय आमचा हेतू नव्हता आणि मला कोणी सांगितलं नव्हतं. मी फार सरळ बोलणारा माणूस आहे. त्यावेळेला मला त्यांनी विचारलं तेव्हा मी सांगितलं की अजितदादांनी अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली होती. आता खरंच अजितदादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर ह्या विषयाच्या संदर्भातून निर्णय घेणं गरजेचं आहे, एवढं मी बोललो होतो. त्याच्यावर आता ही चर्चा एवढी सुरू झालेली आहे. मला वाटतं की मी मगाशी सांगितलं, अगदी माणूस गेल्यानंतर खोटी शपथ तर घेऊ शकत नाही.
बरोबर.
मी अजितदादांची शपथ घेऊन सांगितलं की वस्तुस्थिती आहे, अजितदादा भावनिक आहे. ज्यांना माहिती आहे सगळ्यांना, आमच्या दोन्ही राष्ट्रवादींच्या कुटुंबांना आम्हाला माहिती आहे अजितदादा किती भावनिक आहेत ते. शरद पवारांच्याकडे बघितल्यानंतर अजितदादा काय भावनिक होतात ते आम्ही बघितलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे पवारसाहेबांच्या उपस्थितीमुळे व्हावा. ज्यावेळेला सी एम म्हणतायत, देवेंद्र फडणवीस साहेब दोन गोष्टी बोलल्या. एक, हा निर्णय राष्ट्रवादीने त्यांच्या घेतलेला पाहिजे, घ्यायला पाहिजे, फक्त करताना आमच्याशी चर्चा करावी.
हो, चर्चा.
मला वाटतं मग ते स्टेटमेंट राष्ट्रवादीने करू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब का करतायत? बरं, तरीसुद्धा मी फार जबाबदारीने बोलतो, ज्यावेळेला चर्चा होती तेव्हा अजितदादा एकटे यायचे का? हो यायचे. आमच्यासमोर सुनील तटकरे साहेबांना फोन झाला होता का? तर झाला होता. तसं होतं म्हणूनच नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या राष्ट्रवादीचे जे आमचे उमेदवार आहेत ते सगळे आम्ही घड्याळावर लढवण्याच्या संदर्भात निर्णय घेतला का? असाच घेतला का? विलिनीकरण होणार म्हणूनच घेतला होता, हे तरी मान्य करा ना. बरं, आम्ही विचारलं होतं वरिष्ठांची चर्चा झाली का? ते बोलले वरिष्ठाची चर्चा झाली. वरिष्ठ म्हणजे कोण? आता मी त्याचा उल्लेख करणार नाही, आता दादा तर नाही आहे. पक्षाच्या नेत्यांची चर्चा झाली का? ते बोलले माझी चर्चा झालेली आहे, मी दोन चार लोकांशी बोललेलो आहे आणि मी माझ्या पक्षाचा निर्णय घेणारा मी आहे, माझ्या मागे सगळे आहेत, त्यामुळे त्या निर्णयाची तुम्ही काळजी करू नका. एवढं सुद्धा म्हणाले की नगरपालिका महानगरपालिकेच्या नंतर निवडणुकीच्या संदर्भातून निर्णय घ्यायचा होता, लगेच घ्यायचा होता, पण लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली. जिल्हा परिषद पंचायत समिती लागल्यामुळे हा विलंब झाला, नाहीतर दादांच्या हयातीमध्येच, आज दुर्दैवाने ते नाही, पण हयातीमध्येच हा निर्णय झाला असता. असो, त्याच्यावर चर्चा बऱ्याच झाल्या, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला नंतर ज्यावेळेला आम्ही जयंत पाटलांच्या बंगल्यावर बसलो होतो त्यावेळेला सांगितलं तरी आम्ही बोललो की वरिष्ठ बाकीच्या लोकांची मित्रपक्षाची चर्चा झाली, बोलले माझी देवेंद्र फडणवीसांची चर्चा झालेली आहे. फडणवीस साहेबांनी सांगितलं की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पहिल्या होऊन द्या, नंतर विलिनीकरणाच्या बाबतीत मला आपण निर्णय घ्यावा, अशा प्रकारची चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं होतं. आता ह्याला मी जे म्हणतोय त्याला आता पुरावा द्यायचा म्हणलं मी दादांच्या बाबतीमध्ये खोटं बोलू शकत नाही. आता मला वाटतं की याच्या संदर्भात फार राजकारण होऊ नये. आम्ही इच्छा व्यक्त केली म्हणजे आम्ही पाठीमागे लागलो आहे, आम्हालाच विलीनीकरण करण्याची घाई आहे वगैरे असं जे चित्र रंगवलं जातं आहे दुर्दैवाचं आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीला इतिहास होऊ शकतो. दादाची भावनिकता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काय आहे हे गल्ली बोळामध्ये आणि चौकामध्ये जो दादांना कधी भेटला नाही तो माणूस ज्यावेळेला फ्लॅक्स लावतो श्रद्धांजलीची, ही दादाची ओळख आहे. याची भीती असेल की आम्हाला माहीत नाही, मग त्यामुळे ह्यामध्ये असा संभ्रम निर्माण केला जातो का खरं वाटतं मला. मला वाटतं ह्याच्यात राजकारण होऊ नये. आणि मला असं वाटतं की आता शेवटी राष्ट्रवादीच्या परिवारामधला एक राष्ट्रवादीचा परिवारातला जे आहेत त्या पक्षांनी त्यांचा निर्णय घ्यायचा, त्यांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा आहे. पण मी आज स्पष्ट शब्दात सांगतो, आमच्या पाठीमागे शरद पवारांचं वलय आहे, शरद पवारांचं नेतृत्व आहे, आमचा योद्धा आहे. दुसऱ्या दिवशी बारामतीला ज्यावेळेला ते फिरायला सुरुवात करतात त्यावेळेला आम्हाला प्रेरणा मिळते. आम्ही एवढंच सांगतो की आम्ही कुठेही हातबल नव्हतो, फक्त दादांची इच्छा म्हणून व्यक्त केलेल्या भावनेला कोणी त्याला वेगळ्या प्रकारचा राजकीय रंग देऊन प्रयत्न करत असेल ते दुर्दैवाचं आहे. मला वाटतं हे होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
साहेब, विलगीकरणाला आता पूर्णविराम लागतोय असं वाटतंय का तुम्हाला? कारण की या दोघांच्या
नाही, आता या बाबतीमध्ये आम्ही चर्चा करणार नाही. आम्ही विषय मांडला, निर्णय घ्यायचा, जसं देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे निर्णय आता कोणी घ्यायचा आहे त्या पक्षाच्या राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाच्या लोकांनी घ्यायचा आहे. त्यांना काय घ्यायचा निर्णय त्यांनी घ्यावा, त्यांना तो प्रश्न विचारा. आता आम्ही काय याच्यावर परत खुलासा, आम्ही स्पष्टीकरण करणं आता गरजेचं वाटत नाही. त्यांना नाही वाटलं विलिनीकरण नाही करायचं तर नाही करायचं, करायचं तर ते चर्चा करतील. चर्चा करताना पवारसाहेबांच्या उपस्थितीत चर्चा होईल. आमची अपेक्षा ती होती की पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये सर्वांची चर्चा व्हा झाली असती, कुटुंबाची त्यांच्या झाली असती, आमची झाली असती, तर मला वाटतं तो मार्ग निघाला असता. असो, परंतु त्यात काय वेगळे कारण आहेत का मला माहीत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये ते बाहेर येईल.
साहेब, दोन्ही दोन्ही राष्ट्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील याची भीती किंवा हतबलता भाजपला वाटते का याबाबत?
बारा तारीख ठरली असती तर?
असं हतबल वाटतं?
नाही, याच्यात मला काही कल्पना नाही, मला वाटत नाही, मला याबद्दल काय सांगता येत नाही. पण मग दोन राष्ट्रवादी एकत्र आले असते तर ग्रामीण भागामध्ये जो राष्ट्रवादीचा मानणारा वर्ग आहे तो विभाजन जात होतो, विभागला जात होता, तो एकत्र आला तर निकाल चांगला लागला असता अशी अपेक्षा आहे. आणि त्याच उद्देशाने अजितदादांनी एकत्र येण्याचा सुतोवाच केलं होतं. मला वाटतं की पक्ष वाढवण्याचा अधिकार जसं ते म्हणतात सगळ्यांना आहे, तसा पक्ष वाढवण्याचा विचार अजितदादांच्या मनामध्ये असेल, भविष्यातली काही रणनीती असेल, ती आता दादा गेलेली आहेत, परंतु ती त्यांच्या डोक्यामध्ये होती आणि त्याप्रमाणे त्यांनी मार्गक्रम चालू केला होता.
तुम्ही म्हणतात तटकरेंचं पण असंच विधान आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीपुरतीच ही चर्चा होती एकत्रीकरणाच्या बाबतची, असं ते म्हणतात.
त्यांनी अधिकृतरित्या जाहीर करावं की आमची युती करायची इच्छा नाही.
आम्हाला काही म्हणणं नाही आहे. असं वेग नको ना, प्रश्नचिन्ह लोकांच्या समोर, प्रश्नचिन्ह सर्वांच्या समोर, त्यातून राजकारण होण्यापेक्षा आमचं त्याच्यावर काही म्हणणं नाही. आमची आजही प्रामाणिक इच्छा आहे, अजितदादाचा जे स्वप्न होतं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी, ह्या या याच्या संदर्भात आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नव्हती, आम्हाला कुठल्याही प्रकारची याबरोबर चर्चा नव्हती. परंतु आता त्यांनी काय म्हणावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न
विलगीकरण विलगीकरण करण्याची तारीख ठरली असती तर आम्हाला सांगितलं असतं असं देखील त्यांनी सांगितलं. बारा तारीख कोणती काढली असं पण ते अं, मुख्यमंत्री म्हणतात.
आहे. अजितदादांनी आम्ही असं ठरवलं, आठ नऊ तारखेला, सात तारखेला निकाल लागल्यानंतर आठ तारखेपर्यंत थांबून नऊ तारखेला दोन्ही पक्षाच्या बैठका नऊ दहापर्यंत घ्यायच्या. मला वाटतं की कुणाचं तरी एक लग्न आहे महत्त्वाचं, मला त्यांचं नाव माहीत नाही, पण त्या लग्नाला बरेच काही लोक जाणार होते. मग ते बोलले की ते लग्न झाल्यानंतर लगेच आपण बारा तारखेला विलिनीकरण करायचं, ही आमची चर्चा होती. आता ते त्याला आम्ही काय आता शूटिंग किंवा बाकीचं काय केलं नव्हतं, पण ही चर्चा झाली होती एवढं नक्की आहे.
आणखी?